नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका लोकप्रिय होताना दिसत आहे. मात्र या मालिकेचा एक प्रोमो नुकताच समोर आला आहे. हा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी या मालिकेत स्टार प्रवाहाच्या दुसऱ्या मालिकेची सेम टू सेम कॉपी केल्याचं म्हटलं आहे. या प्रोमोमध्ये आपण पाहू शकतो की रात्री नंदिनी घरी एकटीच असताना जीवा हा दारू पिऊन येतो, धडपडत येतो. तेव्हा त्याला नंदिनी आधार देते, रूममध्ये घेऊन येते. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो उठतो, नंदिनी 2 ग्लास भरलेले घेऊन येते. तेव्हा जीवाला वाटतं नंदिनी ही ग्लास दारूची ग्लास घेऊन आली आहे. नंदिनी त्याला म्हणते, आपण दोघे एकत्र पिऊया. तेव्हा जीवा त्याची चूक कबूल करतो. तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, चूक मान्य आहे ना, तर ठीक आहे असं म्हणते आणि तो काढा आहे त्याला ती प्यायला सांगते. या प्रोमोवर अनेकांनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्या आहे. नायिका हवी तर अशी, तर काहींनी या मालिकेवर टीका केली आहे. ही सेम टू सेम थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतील कॉपी केलं आहे, कारण थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत हा सीन दाखवण्यात आला होता, ज्यामध्ये मानसी दिराची दारू सोडवण्यासाठी दारूची बाटली घरी घेऊन येते. आता आपण सगळे तुमच्याबरोबर एकत्र दारू पिणार आहे असं म्हणते. हे ऐकून त्याला लाज वाटते आणि हेच मालिकेत दाखवलं. त्यालाच प्रेरित होऊन लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत दाखवलं जात आहे. तर मंडळी, तुमची या मालिकेविषयी काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.